कापुराची ज्योती आई ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार चरणी वाहिला, देह भावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योती आई ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार चरणी वाहिला, देह भावे अहंकार चरणी वाहिला. सप्तशतीच्या पाठे आई कृपा मज केली, भवानी कृपा मज केली. भक्तांना वर द्याया अंबा प्रसन्न झाली, भक्तांना वर द्याया अंबा प्रसन्न झाली. कापुराची ज्योती आई ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार चरणी वाहिला, देह भावे अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती आंबे उजळल्या ज्योती, भवानी उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशात पाहिली अंबेची मूर्ती, स्वयंप्रकाशात पाहिली देवीची मूर्ती. कापुराची ज्योती आई ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार चरणी वाहिला, देह भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे कापूर आरती केली, रेणुके आरती केली. भक्ती भावे आईच्या चरणी वाहिली, भक्ती भावे आईच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योती आई ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देह भावे अहंकार चरणी वाहिला, देह भावे अहंकार चरणी वाहिला, देह भावे अहंकार चरणी वाहिला.